लसणाचे भाव वाढले, गृहिणींचे बजेट कोलमडले. बाजारात सध्या टोमॅटो आणि भाज्यांचे दर वाढल्यानंतर लसणाच्या दरात देखील वाढ झाली आहे. बाजारात लसणाचे दर हे चारशे पार झाले, त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडत आहे. Navi Mumbaiतील बाजारामध्ये चारशे ऐंशी रुपये किलोने लसूण विकला जात आहे. यामुळे ग्राहकांनी देखील पाठ फिरवली आहे. याचा फटका मात्र व्यापाऱ्यांना बसत आहे. खराब हवामानामुळे लसणाचं पीक खराब झालंय, त्यामुळे आवकही कमी सुरू होत आहे. मात्र रोजच्या जेवणामध्ये लसूण महत्त्वाचा घटक मानला जातो. गृहिणी देखील खरेदीसाठी येतात, मात्र लसणाचे भाव बघून पाठ फिरवतात. यापुढेही लसणाचे दर असेच राहिले तर खायचं काय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. Bureau report, Tej Marathi news.
काढा खाली खाली माती. बाकी काय सांगाल, लसूण चारशे ऐंशी रुपये किलो झाला आहे. की खरेदी करायचं तुम्हाला इच्छा होती का या लसूण?
घेऊ वाटत नाही, एवढा महाग झालाय लसूण, पण काय पर्याय नाही ना, घ्यावा तर लागतोच ना.
पहिले किती घ्यायचे, आता किती घ्यायचे?
पहिला एक स्वस्त असेल तर एक दीड किलो, आता महाग झाले तर पाव किलोच घेतो, तोच पुरून पुरून वापरायचा.
पर महिना जातो का त्याच्यावरती तरी?
नाही जात, चार दिवस पण नाही जात, नाही परवडत.
परवडतं ते? परवडतं का? गृहिणी म्हणून तुम्ही सरकारला काय आव्हान कराल, एवढ्या सर्व गोष्टी महाग करून तुम्हाला काय वाटतं?
गृहिणी म्हणून सरकारला एवढं सांगेल की एवढा महाग करू नका, जरा स्वस्त करा. आम्हाला गरिबांना काय परवडणार आहे ना घ्यायला. पगार पण नाही एवढे आम्हाला येत, आम्ही माथाडीमध्येच आहे मार्केटला, नाही परवडत घ्यायला.
नाव काय तुमचं?
माझं नाव मीना विलास पवळे.
ठेवा इकडे संध्याकाळी. बाकी काय सांगाल, सध्या लसूणचा भाव किती आहे आणि लोक नाराज आहेत?
लसणाचा भाव चारशे ऐंशी रुपये. लोक नाराज आहेत. अर्धा किलो घे, पाव किलो घ्यायचा आपला, सॉरी, अर्धा किलो घ्यायचा तिथं पाव किलो घेतात, पाव किलो घ्यायचा तिथं अर्धा पाव घेतात. लोकांना नाही सध्या परवडत लसणाचा भाव. या लसणाचा भाव सरा सरासरी कमीत कमी अं, शंभर रुपये असला तर ठीक आहे बाबा. एवढा भाव आहे त्यामुळे लोक नाही नाराज आहेत.
तुमच्या व्यवसायावरती काय परिणाम झाला आहे?
व्यवसाय आमचा कसा चालणार आहे एवढ्या भा लसणाचा भाव असल्यामुळे? व्यवसाय आमचा असाच आहे, मंद चाललाय.
गिऱ्हाईक येतात का मग?
गिरायक काय घेतात, अर्धा पाव घेतात, ते काय परवडतंय?
म्हणजे तुम्ही लॉस आहे याच्यामध्ये सध्या.
हा, लॉसच आहे.
भाव कमी होतील तुम्हाला वाटतं याचे?
काय माहिती आता कमी होतात का वाढतायत ते पण नाही काय सांगू शकणार. सध्या तर वाढतच चाललेत भाव.
तुम्ही सुद्धा एक व्यापारी असेल तर गृहिणी आहेत, तर तुम्हाला ह्याच्याविषयी काय सांगाल, आव्हान काय करायचं आहे सरकारला?
सध्या तर असं वाटतं थोडाफार कमीच करावा, म्हणल्यानंतर मग थोडा गिरायकांना पण परवडल आणि आम्हाला पण परवडल घेताना.
नाव काय तुमचं?
लक्ष्मी.
करा खाली. ताई, काय सांगाल, सध्या लसणाचे भाव वाढलेत, घर परवडतं कसं, तुम्हाला काय सांगायचं?
लसणाचे भाव खूपच महाग झालेत. एवढे दोनशे ऐंशी रु चारशे ऐंशी रुपये बाजार आहेत लसणाला. सामान्य लोकांना परवडत नाही खायला. अर् अर्धा पाव लसूण घेतला तर तीनच कांड्या बसतात. कसा महिना वाढवणार? सरकारने काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे ना, काहीतरी डिसिजन घेतलं पाहिजे का. सामान्य लोक कसं महिनाभर एवढा लसूण पाव अर्धा पाव पुरवणार? एवढे महागाई वाढवून ठेवली सगळी, काय करणार?
नाव काय तुमचं?
आशा डोंगरे.
करा खाली पूर्ण. लसूण परवडतो का तुम्हाला सध्या महाग झाले?
नाही ना, एवढा महाग झाल्यानंतर लसूण आम्हाला नाही परवड खाणार.
काय प्रॉब्लेम येतात लसूण खरेदी करताना?
कारण आम्ही पहिला आधी एक दोन किलो असे चार पाच किलो आम्ही र- लसूण खरेदी करत होतो. आता ऍक्च्युली एवढा लसणाचा भाव महा- महाग झालेला आहे ना, त्यामुळे आम्हाला परवड खात नाही. पाव किलो सुद्धा घ्यायची अशी इच्छा होत नाही एवढं महाग असल्यामुळे.
घर चालवताना काय प्रॉब्लेम लसूण नसलं तर तुम्हाला?
तर लसूण तर आता भाजीमध्ये पाहिजेलच आपल्याला सर्वच. लसणाशिवाय तर आता कोणी देता येतच नाहीये कुठल्याही भाजीला काही झालं तर.
सर्व सरकारला काय आव्हान कराल की एवढं महागाई वाढवली तरी?
लसणाचा भाव थोडासा कमी करावं, कारण आता आम्ही करून खाणारे माणसं वगैरे आहे, त्याच्यामुळे आम्हाला परिस्थिती नाहीये लसूण सुद्धा एवढं घेण्याची.
नाव काय तुमचं?
ज्योती गायकवाड.